नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, गणेशोत्सवानिमित्त कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना टोल माफी करण्याचा निर्णय राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे. तर यासाठी मित्र हो, आपल्याला सर्वप्रथम पास काढणं मात्र गरजेचं आहे, तरच आपल्याला टोल माफी ही मिळणार आहे. तर या संदर्भातील ही अपडेट चला थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, यंदाच्या गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी दिनांक तेवीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मुंबई बेंगळुरू राष्ट्रीय महामार्ग, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अखत्यारीतील रस्त्यांवरील टोल नाक्यांवर गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या वाहनांना व एस टी बसेसना टोल माफी मिळणार आहे. कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना दिलासा देणारा हा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. यासाठी गणेशोत्सव दोन हजार पंचवीस कोकण दर्शन या नावाने विशेष टोल माफी पास देण्यात येणार असून त्यावर वाहन क्रमांक व वाहन मालकाची माहिती नोंदवली जाईल. हे पास संबंधित प्रादेशिक परिवहन अधिकारी, पोलीस व वाहतूक विभागाकडे उपलब्ध असतील. परतीच्या प्रवासासाठी देखील हेच पास ग्राह्य धरले जाणार आहेत. शासनाच्या आदेशानुसार ग्रामीण व शहरी पोलीस तसेच प्रादेशिक परिवहन विभागाने समन्वय साधून पास वाटप करावे व प्रवाशांना वेळेत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. तसेच या संदर्भात जाहिरात व सूचना प्रसिद्ध करून जनतेला माहिती देण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री श्री शिंदे यांनी दिले आहेत. तर मित्र हो, कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.